नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तुमच्या खात्यामध्ये या तारखेला पैसे जमा होणार आहे. आता कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहे आणि किती वाजता जमा होणार आहे, तसेच मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले आहे, त्याचबरोबर आदितीजी तटकरे यांनी काय सांगितलेले आहे, आज कोणत्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे आणि उद्या कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, किंवा पैशाची रक्कम एकवीसशे होणार आहे का की पंधराशेच राहणार आहे की पंधराशे देखील बंद होणार आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी बहीण योजना किंवा इतर महत्त्वाच्या योजनेविषयीची माहिती तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचत राहील. वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेविषयी तुम्हाला यूट्यूबवरती हजार व्हिडिओ दिसेल, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षित थंबनेल दाखवून तुम्हाला आकर्षित केले जाईल. रुपये एकवीसशे होणार, हे होणार, एवढ्या कोटी तेवढ्या कोटी, एवढ्या महिलांचं बंद होणार, काय होणार, तर याविषयीचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. तसेच त्या प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एका सेकंड चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर त्या चॅनलवरती दाखवणार आहोत. ठीक आहे, चला आता बघूया. काल अर्थसंकल्प सादर झालेला आहे. काल उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामध्ये तेवढीच रक्कम दिली आहे जेवढी मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये होती. होय, मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये जेवढी रक्कम होती तेवढीच रक्कम तुम्हाला या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये अजित पवार यांनी घोषित केलेली आहे. आता याचा अर्थ असा होतो याचा अर्थ असा होतो की तेवढेच पैसे म्हणजे मागच्या वर्षीपासून तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत आहेत तेवढेच पंधराशे रुपये यापुढे देखील एक वर्ष मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे पंधराशेवरून एकवीसशे याबद्दलची काहीही अधिकृत घोषणा केलेली आहे का, तर नाही, कारण अर्थसंकल्पामध्येच अर्थसंकल्पामध्येच पैशाची तरतूद एवढी केलेली आहे. जर पैसाच नसेल तर त्याची वाढ कुठून होणार, बरोबर आहे ना? जर पैसा नसेलच, तरतूद नसेल तर त्याची वाढ कुठून होणार? त्यामुळे पंधराशेवरून एकवीसशे रुपये हा मुद्दा तुम्ही विसरून जा. तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळतात त्यामध्येच तुम्हाला समाधान मानायचं आहे. त्यानंतर आता बघा, आज या जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार, उद्या त्या जिल्ह्यामध्ये मिळणार, आज या लोकांना पैसे मिळणार, उद्या त्या लोकांना मिळणार, अशा अनेक व्हिडिओज तुम्हाला या यूट्यूबवरती बघायला मिळतात. तर बघा, याविषयीची अधिकृत माहिती कुणाकडेच नसते. असं काही नसतं की आज या जिल्ह्यात पैसे येणार आणि फक्त या जिल्ह्यातच येणार, असं काहीही नसतं. तर सरकारकडून जी प्रणाली आहे, डी बी टी प्रणाली आहे, त्या माध्यमातून तुम्हाला पैशाचे वितरण केले जाते व हे फक्त मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी या लोकांकडेच याची अधिकृत माहिती असते व ते अधिकृत अधिकारी जे आहेत, संबंधित अधिकारी, ही माहिती बाहेर कुठेही पाठवत नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही व्हिडिओच्या अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये कधी पैसे हो जमा होणार हे तर आम्ही सांगणारच आहोत या व्हिडिओमध्ये, परंतु तुम्हाला जे यूट्यूबवरती व्हिडिओ मिळतात, एवढ्या तारखेला मिळणार, या जिल्ह्यात मिळणार, यावरती विश्वास ठेवायचा नाही आहे. ठीक आहे, तर या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका, तुम्हाला पैसे निश्चित मिळतील. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की कोणत्या व्यक्तींचे जे कोणत्या व्यक्तीची योजना ही कॅन्सल होणार आहे. तर बघा, ज्या महिला या योजनेला अपात्र आहे, अपात्रतेची जे काही अट आहे, तर त्या योजनेत त्या अटीच्या बाहेर जर तुम्ही असाल, त्या त्या अटीप्रमाणे तुम्ही वागत नसाल, तुमच्याकडे ती जी अधिकृत घोषणा त्यांनी केलेली आहे की या गोष्टी असाव्या, या गोष्टी नसाव्या, हे असावं, ते असावं, तर त्या सर्व गोष्टीला तुम्ही जर तुम्ही पात्र असाल आणि प्रामाणिकपणे तुम्ही अर्ज केलेला असेल आणि तुम्ही लाभार्थी असाल तर तुमची योजना बंद होणार नाही. ठीक आहे, त्या ज्या काही अटी असतील. आता तुमचा वेळ घेत नाही जास्त, कारण हे असलं पाहिजे, ते असलं पाहिजे आणि मग त्यामध्ये वेळ जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ जास्त पाहावा लागेल, त्यामुळे त्यामध्ये वेळ न गमावता आपण पुढे बघूया. तर लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे की तुम्ही जर योजनेच्या जी योजना आहे त्याला अधिकृतरित्या धरून त्याच्या नियमानुसार जर चालत असाल तर निश्चितच तुमची योजना जी आहे तर ती कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे बंद होणार या अफवांवरती तुम्हाला काहीही विश्वास ठेवण्याची गरज नाही. जर तुम्ही अधिकृत लाभार्थी असाल तर निश्चितच तुमची योजना चालू राहणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आता तुम्हाला ज्या व्यक्तींना अजूनही पैसे मिळाले नाही तर त्यांना का मिळाले नाही, एकतर त्यांची डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट नसेल किंवा त्यांच्या खात्यामध्ये आधार कार्ड लिंक नसेल किंवा त्यांचे खाते अपडेट नसेल. तर ज्या लाभार्थ्यांना म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांनी एकदा आपली के वाय सी करा, कारण बऱ्याचदा आपले अकाउंट्स गावाकडले असतात, बऱ्याच भगिनी या लाभार्थी गावाकडले आहेत, त्यामुळे तुम्ही एकदा तुमची खाती जी आहे तर ती के वाय सी अपडेट करून घ्या आणि D D D B T प्रणाली देखील ॲक्टिवेट आहे की नाही हे चेक करा, त्यानंतरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. ठीक आहे, तर के वाय सी अपडेट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही के वाय सी अपडेट केली नसेल तर ठीक आहे, याआधी तुम्हाला पैसे मिळाले आणि आता पैसे मिळत नाही आहे तर त्याचे कारण काय आहे आता आपण बघूया.
जर तुम्हाला याआधी पाच सहा महिन्याचे पैसे मिळाले असतील आणि आता पैसे मिळत नाही आहे तर तुम्ही योजनेमधून बाहेर झालेल्या आहात असं असू शकतं. योजनेच्या बाहेर झालेल्या आहात म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्याला पुढील कारण आहेत. त्या योजनेचे ज्या अटी आहेत त्या अटी आणि शर्ती तुम्हाला म्हणजे त्या अटी आणि शर्तीच्या बाहेर तुम्ही आहात. तुमच्याकडे कदाचित वाहन असू शकेल किंवा त्यांची जे काही अट आहे, तुमचं उत्पन्न जास्त असू शकेल, है ना. तर याच्या तुम्ही या अटीच्या बाहेर आहात म्हणून तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळत नाही. आता त्या योजनेसाठी परत ट्राय करण्याची काहीही आवश्यकता नाही. आतापर्यंत जे पैसे मिळाले त्यामध्ये आनंद व्यक्त करा, ठीक आहे. जर तुम्ही ही झाला असाल, अपात्र झाला असाल तर. हां, आता ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही, ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांना पंधरा तारखेपर्यंत, काही व्यक्तींना एका महिन्याचे पैसे मिळाले आहे, म्हणजे काही लाडक्या बहिणींना एका महिन्याचे पैसे मिळाले आहे आणि काही लाडक्या बहिणींना दोन महिन्याचे पैसे मिळाले. आता ज्या व्यक्तींना एका महिन्याचे मिळाले आहे त्यांना पंधरा तारखेपर्यंत पैसे मिळणार आहे. बऱ्याच भगिनींच्या खात्यामध्ये डबल ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, सहा तारखेला, सात तारखेला, आठ तारखेला असं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने ट्रान्झॅक्शन झालेलं आहे, ठीक आहे. तर ज्या व्यक्तींना एकच ट्रान्झॅक्शन झालेलं आहे पंधराशे रुपयाचं, तर त्या व्यक्तींना प पण पुढील पंधराशे रुपये हे पंधरा तारखेपर्यंत मिळणार आहे, ठीक आहे. आज तारीख आहे आज अकरा तारीख, तुम्हाला पुढील चार दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जी आहे तर ती जमा होणार आहे. कधी जमा होईल? जर तुम्ही लीगल असाल, अधिकृतरित्या योजनेचे लाभार्थी असाल तरच तुमच्या खात्यामध्ये ती रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे कुठल्याही व्हिडिओवरती, अफवांवरती विश्वास ठेवू नका. जर तुम्ही अधिकृत असाल तर निश्चितच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, ठीक आहे. आशा करतो की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असेल. या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असतील तर आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमचे प्रश्न विचारा आणि त्या प्रश्नांची उत्तरे देखील आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून, या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत, ठीक आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.